नमस्कार, माझे नाव निवास अशोक शिंदे, राहणार वाटेगाव. माझ्या गुडघ्याचे, कमरेचे आणि पायाच्या गोळ्याच्या शिरा दुखत असल्यामुळं मी माझा पाठीचा एम आर आय केला. तर माझ्या पाठीच्या एम आर आयमध्ये जर अशी चकती सरकली असलेली दिसल्यामुळे, नस दबली असल्यामुळे माझ्या पायाला मुंग्या येणं प्रकार चालू होता. मग मी रोकडे डॉक्टरांच्या बरोबर चर्चा करून माझे फिजिओथेरपी सुरू केले. त्यानंतर मला पंधरा ते वीस दिवसानंतर चांगल्या पद्धतीनं फरक पडला. त्याच्यानंतर मी आता माझी रेग्युलरची कामे व्यवस्थित करू शकतो, वाहन वगैरे मी चालवू शकतो. माझे आता पाठीचे पाठीचा त्रास माझ्या कमी आहे. जर कुणाला असा मणक्याचा त्रास असेल, पायातून मुंग्या येत असेल, चालताना त्रास होत असेल तर रोकडे डॉक्टरांच्याकडे फिजिओथेरपीचा जर कोर्स केला तर वीस ते पंचवीस दिवसात चांगल्या पद्धतीनं फरक पडतो. तर त्यांची ट्रीटमेंट ही चांगली आहे.